श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय.
मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे. युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, काही रिंग रोडची कामे असतील बाकी राहिलेले, अनेक कामे झाली, परंतु जे बाकी राहिलेली कामे आहे, वार्डाचा विकास ज्यामुळे खुंटलेला आहे तो विकास करण्यासाठी प्रतिनिधित्व करण्याची आम्हाला गरज भासते. त्या अनुषंगाने आम्ही हा फॉर्म दाखल केला आहे.
शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025ची रणधुमाळी सुरू झाली असून गेल्या 4 दिवसांपासून नगर परिषद कार्यालयात शांतता असताना आता अखेरचे 9 तास उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी बाकी असल्याने आजपासून विविध उमेदवारांनी आपले अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली असून प्रभाग क्रमांक 11मधून सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले जनेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत भागवत कोते यांनी आपल्या समर्थकांसह भव्य मोटरसायकल रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगर परिषद कार्यालय येथे जात आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून युवकांचा मोठा प्रतिसाद या मोटरसायकल रॅलीला मिळाला. नगर परिषद कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत सतत सामाजिक धार्मिक कार्यात पुढाकार घेणारे प्रशांत कोते यांनी मायबाप जनता माझ्या पाठीशी असून आजवर केलेल्या प्रामाणिक कार्याची पावती या निवडणुकीच्या माध्यमातून जनता देईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
शिर्डी सार्वत्रिक निवडणूक 2025च्या या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आम्ही प्रभाग क्रमांक 11 ब या जागेवरती मागासवर्गीय प्रवर्ग पुरुष, इतर मागास प्रवर्ग पुरुष यातून अर्ज दाखल केला आहे. देवदर्शन करत अनेक कार्यकर्त्यांची मोटरसायकलनी आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात आनंदी वातावरणामध्ये हा अर्ज आम्ही दाखल केला. मी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला आहे व त्या दृष्टीने मी चिन्ह 3 असतात त्यापैकी निवडणूक आयोग जो चिन्ह आपल्याला देईल त्या चिन्हातून मी निवडणूक लढवणार आहे. लोकांचा प्रतिसाद मला 2011 पासून होताच, 2 टर्म 3 टर्म वरिष्ठांच्या निर्णयानुसार मी थांबलो, परंतु आज युवकांचा रेट आहे, वार्डातले प्रश्न प्रलंबित आहे, अंगणवाडीचे प्रश्न असतील, युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, महिलांचा रोजगाराचा प्रश्न असेल, काही रिंग रोडची कामे असतील बाकी राहिलेले, अनेक कामे झाली, परंतु जे बाकी राहिलेली कामे आहे, वार्डाचा विकास ज्यामुळे खुंटलेला आहे तो विकास करण्यासाठी प्रतिनिधित्व करण्याची आम्हाला गरज भासते. त्या अनुषंगाने आम्ही हा फॉर्म दाखल केला आहे. मुळात 20 वर्षापासून या प्रभागामध्ये असेल, या वार्डामध्ये असेल, या दोन्ही तिन्ही वार्डा मिळून जो प्रभाग तयार झाला आहे त्यामध्ये माझा दांडगा जनसंपर्क आहे, मित्रपरिवार आहे, माझे शालेय मित्र आहे व अनेक संस्थान कर्मचारी असतील, माझी रिक्षा संघटना आहे, रिक्षा संघटनेच्या माध्यमातून युवक माझ्याबरोबर आहेत, आमचं जनेश्वर प्रतिष्ठान आहे व या सगळ्यांच्या एकजुटीने आम्ही 20 वर्षापासून कार्यरत आहोत. त्या अनुषंगाने आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.